नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी, ग्रीन केअर ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे माझे ऊस शेतकरी मित्र जे आहेत यांच्यासाठी मागच्या आठवड्यामध्ये जो अवकाळी पाऊस किंवा गेल्या पंधरा दिवसामध्ये जे दोन तीन वेळेला आपल्या इथं अवकाळी पावसाचं जे आगमन झालेलं आहे, यामुळं होतं काय आहे की या काळामध्ये जशी ही लिंबाची झाडं आहेत, इकडच्या बाजूला बांधाला जी लिंबाची झाडं असतात यावरती हुमणी आळीची जी भुंगेरे आहेत हे भुंगेरे त्या ठिकाणी निवास करत असतात आणि जसाही अवकाळी पावसाचा आगमन होतंय ती लगेच या ऊसाच्या शेतामध्ये किंवा जवळपासच्या शेतामध्ये ही आपली अंडी घालायला सुरुवात करतात. आणि ही अंडी घालायला सुरुवात केल्यानंतर एका वेळेला त्याची जी मादी आहे ही साठ ते सत्तर अंडी ही घालते आणि त्यातनं त्यांचा जो हॅचिंग रेशो आहे किंवा त्या अंड्यातनं आळीत रूपांतर होण्याचं जे प्रमाण आहे हे साधारण नव्वद टक्क्यापर्यंत आहे. आता आपण बघू शकतो मी ऊसाच्या शेतात आहे आणि ही तुटाळं झालेली आहेत किंवा ही अशी फुटवे जळालेली आहेत. त्याचं मुख्य कारण हे म्हणजे हुमणीचं प्रादुर्भाव किंवा हुमणी आळीनं खालची जी मुळं आहेत त्याची मुळं खाल्ल्यामुळं ही फुटवे जळतात आणि त्याकरवी आपल्या बागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हा खोडव्याचा प्लॉट आहे आणि यामध्ये ही अशी तुटाळं झालेली आहेत, त्यामुळे लक्षात न येता सुद्धा शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कारण खतही तेवढेच घातले जात आहेत, पाणीही आपल्याला द्यायला तेवढाच खर्च करावा लागतोय आणि तरी देखील आपल्याला उत्पन्नामध्ये जी घट मिळते दुसऱ्या वर्षाला किंवा तिसऱ्या वर्षाला ही वारंवार आपल्याला जाणून येते. त्यामुळे या हुमणी आळीच्या नियंत्रणासाठी आपण पहिला जो प्रादुर्भाव रोखण्यासाठी जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे त्याचे गंध सापळे. एकतर हुमणी आळीचे गंध सापळे मिळतात, त्याचा वापर आपल्याला करायचा आहे, किंवा आकर्षण सापळे म्हणजे काय की पिवळा डबा किंवा पिवळा तेलाचा डबा करायचा आहे आणि त्यामध्ये एक लाईट लावून त्याखाली एक घमेल्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये थोडं गोड तेल टाकायचं आहे आणि हे रात्र झाली की हा लाईट तुम्हाला चालू करायचा आहे. त्या ठिकाणी हे सर्व भुंगेरे जे आहेत ते एकत्र येऊन त्या पाण्यामध्ये पडतात आणि त्याकरवी आपण आपल्या शेतामध्ये जे आहे या हुमणी आळीच्या प्रादुर्भावापासून आपण कंट्रोल करू शकतो. तरी देखील जरी आपल्या मध्ये जर हा प्रॉब्लेम येत असेल तर I C R प्रमाणे ग्रीन केअर ॲग्रोचं किलोरेक्स नावाचं औषध मिळत आहे. हे एकरी एक किलोचं याचं प्रमाण आहे. हे ठिबक न दिलं किंवा आपण फ्लो पाण्यानं दिलं तर यानं हुमणी आळीचा दीर्घकाळापर्यंत म्हणजे दोन ते अडीच महिन्यापर्यंत कंट्रोल आपल्याला मिळतो. हे I C R प्रमाणित औषध आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं प्रमाणपत्र प्राप्त असं हे औषध आहे. याची वापरण्याची पद्धत ही अतिशय सोपी आहे. एक एकरासाठी एक किलो हे याचं प्रमाण आहे. हे औषध वापरण्या अगोदर तीन तास पाण्यात फक्त भिजवून ठेवायचं आहे. फक्त पाण्यामध्ये पंधरा ते वीस लिटर पाण्यामध्ये हे पावडर जी आहे ही फक्त भिजवून ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला हे जे औषध आहे चारशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या बागे आपल्या शेतामध्ये, ऊसाच्या शेतात पाणी देत असताना आपल्याला जे आहे हे ठिबकच्या माध्यमातून द्यायचं असेल तर ठिबकनं सोडायचं आहे आणि फ्लो इरिगेशनमध्ये उपळ्याजवळ दोनशे लिटरचा बॅरल मांडून त्यातनं हळूवार पद्धतीनं आपल्या शेतात जे आहे हे औषध द्यायचं आहे. तसंही जमणार नसेल तर पाणी देऊन झाल्यानंतर शेतामध्ये पाठीवरच्या पंपाने चारशे लिटर पाण्याची ही आपल्याला आळवणी करायची आहे झाडाच्या किंवा आपण म्हणत ऊसाच्या बेटाच्या जवळ. दीर्घकाळ नियंत्रणासाठी आणि आपल्या शेताचं, आपल्या ऊसाचं दीर्घकाळ संरक्षण जर करायचं असेल आणि आपल्या उत्पन्नातली घट जर आपल्याला कमी करायची असेल तर शेतकरी मित्रांनो नक्कीच वापरा हुमणीच्या नियंत्रणासाठी ग्रीन केअर ॲग्रोचं I C R प्रमाणित किलोरेक्स.